आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 व 16 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. आपण आहोत योगेश्वरी मंदिरामध्ये. अंबाजोगाईतच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये आणि मुख्यमंत्र्याच्या ऑफिसपर्यंत आपल्या अंबाजोगाईचं नाव भूषण करणारे, तसेच केज मतदारसंघाची माजी आमदार, तसेच योगेश्वरी देवल कमिटीचे विश्वस्त आणि सामाजिक व राजकीय प्रश्नांना योग्य ते न्याय देणारे असे धडाडीचे माजी आमदार पृथ्वीराजजी साठे यांना नुकतेच निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया अंबाजोगाई दर्शन त्यांच्या नजरेतून.
नमस्कार. अंबाजोगाई दर्शनच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त अंबाजोगाई शहरामध्ये राज्यस्तरीय भजन स्पर्धा व नृत्य स्पर्धेचं आयोजन केलं, त्याबद्दल अंबाजोगाई दर्शनच्या सर्वांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज रक्षाबंधन आहे, त्यानिमित्तानं सर्वांना रक्षाबंधनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे मित्र सतीशजी मोरे गेल्या 25 वर्षापासून या अंबाजोगाई शहरामध्ये अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून ज्या समाजामधल्या ज्या काही घडामोडी आहेत त्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून करत आहेत. मला आठवतं की अंबाजोगाई शहरामध्ये 2000-2001ला ज्यावेळेस त्यांनी सनम प्रोडक्शनच्या माध्यमातून एक कला महोत्सव सुरू केला आणि त्यांचे सहकारी मित्र त्यावेळेसचे परमेश्वररावजी गित्ते आणि सतीशजी मोरे यांनी एक अंबाजोगाई शहराची जी काही परंपरा आहे, अंबाजोगाई शहराला जो काही वारसा आहे, एक अंबाजोगाई शहराची संस्कृती, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अंबाजोगाई शहराचं असलेलं नाव, या सर्वांना साजेल असं उपक्रम गेल्या 25 वर्षामध्ये 25 वर्षापूर्वी त्यांनी सुरू केला. मला या निमित्तानं आठवतं की ज्यावेळेस आपल्या भागाचे संतश्रेष्ठ माऊली महाराज यांना देवाज्ञा झाली त्यावेळेस त्यांचं चित्रीकरण करण्याचं काम सतीशजी मोरे यांनी केलं आणि एक अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कार्यकर्तृत्वानं एक वेगळा ठसा निर्माण करण्याचं काम सतीशजी मोरे यांनी केलेलं आहे. आणि आज त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं 25 वर्ष पूर्ण होत असताना आपल्या परिसरामधले जे काही भजन करणारे संघ आहेत, जे वेगवेगळे नृत्य करणाऱ्या ज्या काही संघटना आहेत त्यांना या ठिकाणी चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय सतीश मोरे या ठिकाणी सातत्याने करत आहेत. माझे ते जवळचे परम स्नेह आहेत, त्यांना मी जवळून गेल्या 25 वर्षापासून पाहतो की कुठल्याच याची अपेक्षा न बाळगता समाजामधले जे काही चुकीचं घडतंय त्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम ते सातत्याने या ठिकाणी करत असतात. त्यांना या 25 वर्षामध्ये अनेक लोकांनी त्यांच्याबद्दल एक वेगवेगळं आमिष दाखवण्याचं त्यांना काम केलं, परंतु त्यांनी आपला जे काय मान स्वाभिमान आहे, आपली जी निष्ठा आहे त्याला त्यांनी कधी गालबोट लागू देण्याचं काम केलं नाही. मला त्यांचा खरोखरच अभिमान आहे. त्यांना कुठलीच पार्श्वभूमी नसताना या अंबाजोगाई शहरामध्ये आणि या बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून जे जे काही उपेक्षित आहेत त्यांना वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी माझे मित्र सतीशजी मोरे यांनी केलेलं आहे. अंबाजोगाई शहरामध्ये 15 ऑगस्ट व 16 ऑगस्ट या दिवशी 2 दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राज्यस्तरीय भजन स्पर्धा असेल, राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशी पण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. आणि सतीशजी मोरे आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये अंबाजोगाई शहराचं नाव सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, क्रीडा क्षेत्रामध्ये उज्ज्वल झालं पाहिजे. हे जे आपण सातत्याने प्रयत्न करतात ते भविष्यामध्ये आपल्या माध्यमातून व्हावं अशी आई योगेश्वरी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या चॅनलला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपल्याला मनापासून केज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आपल्याला मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.